झी मराठी वाहिनीवर लवकरच दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. जानेवारी महिन्यातच या दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळेच झी मराठी वाहिनीवरील कोणत्या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या सर्वात कमी टी आर पी असलेल्या मालिका पारू आणि तुला जपणार आहे आणि सावळ्याची जणू सावली या तीन मालिकेंचा टी आर पी खूपच कमी झाला आहे. तसेच पारू ही झी मराठी वाहिनीवरील खूपच जुनी मालिका आहे आणि या मालिकेचा टी आर पी खूपच कमी झालेला आहे. त्यामुळेच पारू ही मालिका बंद होणार आहे असं बोललं जात आहे. अशातच सावळ्याची जणू सावली ही मालिका सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे. तसेच देव माणूस मधला अध्याय ही मालिका अंतिम टप्प्यात आली असून मालिकेला पुढे कथानक नाहीये, त्यामुळे देव माणूस ही मालिका बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच झी मराठीवरील पारू, सावळ्याची जणू सावली आणि देव माणूस या तीन मालिकेंवर सध्या टांगती तलवार आहे. या तीन मालिकेंमधून दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि सनई चौघडे आणि दीपज्योती या नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.